नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक वाडी वस्तीमधल्या सात गुंठ्याची प्रॉपर्टी आहे जी फक्त पाच लाख रुपयामध्ये आहे, हा या प्रॉपर्टीची माहिती देणार आहे. ही प्रॉपर्टीची माहिती द्यायच्या अगोदर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स व्हा. सुंदर अशी आपली वाडी वस्तीमध्ये असलेली आपली सात गुंठ्याची प्रॉपर्टी आहे. अमेझिंग लोकेशन आहे, पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे, जिथे तुम्ही तुमचं घर, फार्म हाऊस काही बांधू शकता असं हे लोकेशन आहे. आणि तुम्हाला ॲक्च्युअल गावाचं फिलिंग घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी खरोखरी तुमच्यासाठी प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला तुम्ही बघताय की बाजूला चारी बाजूला घरं आहेत. हा या प्रॉपर्टीला जाण्यासाठी एक छोटीशी अशी पाकाडी आहे जिथे तुम्हाला जायला फक्त मेन जिथे तुम्ही गाडी पार्क करणार तिथनं हार्डली वीस ते तीस सेकंडमध्ये, म्हणजे आपला टोटल वीस मीटर अंतरावरती आपली पाकाडी आहे. आणि हे ना वीस ते तीस सेकंडमध्ये तुम्ही गाडी पार्क करून चालत आपल्याला जायचं. आणि अधिकृत पाकाडी आहे ती भविष्यामध्ये रुंद होऊ शकेल, जिथनं तुम्हाला गाडी पण नंतर भविष्यात आतमध्ये घालू शकणार आहे. पण सध्याच्या स्थितीमध्ये चिऱ्याची चांगली पाकाडी आहे आणि वाडी वस्तीमध्ये लोक असेच रेग्युलर वाडी वस्तीमध्ये जाताना असेच लोक त्यांना पाकाडीनेच जातात. गावांमध्ये सिस्टीमच तशी आपल्या कोकणामध्ये असते, एका साईडला गाडी पार्क करायची आणि चालत चालत आपल्या त्यांना घरामध्ये जायचं. पण इथे तुम्हाला फक्त आणि फक्त वीस सेकंड म्हणजे हार्डली पन्नास ते साठ फूट चालत जाऊन तुम्ही तुमच्या प्लॉटवरती सात गुंठ्याच्या प्लॉटला जाणार आहे. सुंदर लोकेशनमध्ये आहे प्रॉपर्टी. तुम्ही वाडी वस्तीमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे, इथलं दुकान एकदम जवळ आहे, हॉस्पिटल जवळ आहे, अशा लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आणि प्रॉपर गावाचं फिलिंग देणारी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची किंमत आम्ही तुम्हाला पहिल्यांदाच सांगितली की पाच लाख रुपये आम्ही तुम्हाला या प्रॉपर्टीची किंमत सांगतोय. याचं लोकेशन अगर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या वेबसाईटला जायला लागेल तुम्हाला W W dot Konkan property expo dot कॉमला जाऊन तुमचं सबस्क्रिप्शन प्लॅन विकत घ्या. प्लॅटिनम मेंबरशिप मेंबरशिपसाठी आम्ही हे ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्याला का तुम्ही आमच्या वेबसाईटला गेलात, आपला प्लॅटिनम मेंबरशिप विकत गेला, त्याचं लोकेशन आणि याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे. ही आणि याच्यासारख्या अनेक चांगल्या प्रॉपर्टीजच्या आमच्या वेबसाईटला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळतात. अशा प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा. सुंदर प्रॉपर्टी आहे, मिस करू नका. वेबसाईटला आमचा जे प्लॅटिनम मेंबरशिप हे फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्या प्रॉपर्टीला मिस करू नका. प्रॉपर्टी व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. आणि हे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी बनवतोय, खरोखर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.